Hey guys, welcome back to my YouTube channel. So हा व्लॉग आहे भीमजयंती स्पेशल आणि भीमजयंती स्पेशल आहेच, पण आम्ही आता 11:30 वाजलेत आणि आम्ही आता 11:30 वाजता आंबेडकर पुतळ्याजवळ चाललो आहे खोपोलीमध्ये, जिथे रात्रीचे 12 वाजता खूप मोठ्या प्रकारात भीमजयंतीचा जल्लोष साजरा केला जातो. सो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
अशी खोपोली बहुतेक जयंतीलाच दिसते.
हो, खरंच.
अशी खोपोली फक्त जयंती.
तुझा काय बोलते, हे ॲड्रेस असं थोडं लीक करते.
कॅन्डल घ्यायची आहे, कुठे भेटेल आता? मागाशी आम्ही येऊन तिथे जाऊन गेलो.
It's me. It's me, guys. It's me.
तुला कोण नाही ओळखत? नाही, ते नाही, वेगळं आहे. मंदिर, आंबेडकरांची मूर्ती आहे आतमध्ये. मला निळा फेटा पाहिजे होता उद्या.
भेटत.
कोण देईल? कोण देईल निळा? संध्याकाळसाठी पाहिजे होता.
सर्व ग्रामस्थांना एक कळकळीची विनंती आहे.
तुम्ही त्यांच्यातले वाटायला लागले. वा, इकडं गायब होता पॅराडाईज. इकडे उभे राहा. आता इथं ओपनिंग होईल. या वर्षी काहीतरी वेगळं.
हॅलो.
गेल्या वर्षी पुस्तक होतं.
सर्वांना विनंती आहे की सर्वांनी स्टेजच्या ऑपोजिट साईड उभं राहायचं आहे. आपल्याला लवकरात लवकर इनॉग्रेशन सेरेमनी पार पाडायची आहे.
आणि डीजे कोणता? हाच का? हाच वाजवा. छोटासा आहे.
हॅलो.
सो थोड्याच वेळात याची ओपनिंग होणार आहे. काय असणार आहे नवीन?
It will be too fun. It will be too fun. It will be too fun.
Guys, comment करा काय असणार आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करा. खूप सस्पेन्स आहे इथं.
मी तर
It will be suspense for all. And you see
हे काय लावलं? हे काय लावलं?
ते असं
उडणारे फायर.
पुन्हा एकदा भानोद पथावरतील सर्व आयोजकांना कळकळीची विनंती आहे की सर्वांनी स्टेजच्या अपोजिट उभे राहावे एक लाईन मध्ये.
स्टेजच्या अपोजिट हीच ना स्टेज? त्या साईडला, त्याच्या अपोजिट म्हणजे ह्या साईडला ग.
पब्लिक गाईस, पब्लिक देखो.
हा, अजून 12 पण नाही वाजले आणि पब्लिक बघ.
थोडी शांतता ठेवा सगळ्यांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भानोज मोताळा खोपोली यांच्या वतीने कोलंबिया विद्यापीठाचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. त्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित सर्व महिला, बंधू, मित्रमंडळी, सगळ्या भीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी त्यांना सविनय जयभीम करतो. आणि या ठिकाणी आज या कोलंबिया विद्यापीठाचा जो देखावा साकारण्यात आलेला आहे तो थोड्याच वेळात भानोज मोताळ्यातले जेवढे चिमुकले आहेत त्या चिमुकल्याच्या हस्ते या देखाव्याचं उद्घाटन होईल. देखाव्याचं उद्घाटन झाल्यानंतर सर्व उपस्थितांनी जोशमध्ये एकदम जल्लोषामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मदिनी टाळ्यांच्या गजरात त्याचं स्वागत करायचं आहे, अशी मी सर्वांना विनंती करतो. विजय असो.
Father of Indian Constitution, Param Pujya Bodhisattva Bharat Ratna Doctor Bhimraoji Ambedkar. Great social reformer, economic and the real gem of India. On this occasion of Constitution Day, please Jai Bhim, Jai Samvidhan.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम! अरे जय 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 भीम! 2 मिनिटं वंदना सहभागी व्हा.
सर सर, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, बर्थडे बॉय. जय भीम. आता
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम. अरे जय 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 भीम. अरे जय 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 भीम. पुन्हा एकदा आयोजकांना विनंती आहे की आपण बाजूला व्हा, थोडं देखाव्याचे थोडस दूर व्हा. डीजे डीजे गाणी.
तुला फेमस फेमस केला तुला आता मी फेमस केला तुला फेमस. कशी पाहिजे सांग, कशी पाहिजे? ब्लॉग मध्ये टाकला आता लगेच.
आयोजकांना विनंती आहे, स्टेजच्या जवळ या.
ए, ह्याच्यात बोल, ह्याच्यात.
सर्व आयोजकांनी स्टेजच्या जवळ या.
ए, ह्याच्यात बोल, ह्याच्यात जे काय बोलायचं ह्याच्यात बोल. फेमस युट्यूब.
पाया पडायचं का नाही? पाया पडायचं नाही का? चला, पाया पडून निघू. चला मग. पाया पडून आलो म्हणजे नाचायला मोकळे परत. मग नाचत नाचत माझी ट्रेन भेटेल तिने जाऊ. चला काका, चला. ट्रेन कितीची बघा.
महिलांना पण विनंती आहे, थोडंसं स्टेजपासून लांब व्हा.
आता तिथं नाचू चला.
इथे खालीच पाय पडू, नाही तर ट्रेन नाही भेटणार. त्या वरती पडू. खाली खाली.
चायला आम्ही येडो.
लवकरात लवकर जायला.
चालू ठेव. हे धर.
चला घरी.
ए, त्याला पकड, त्याला पकड, तो गेला बघ.
चलते चलते.
चेक कर, चेक कर.
रिक्षा करा, नाहीतरी तुझे पैसे भरणार होते.
ए, ती ट्रेन गेल्यावर भरणार होता माझा नवरा. ही ट्रेन गेल्यावर नाही. तुम्ही नाच काम करत बसले.
अशा तसे जाणार होते ना.
अरे हो. बाबू कॅमेऱ्यात येतोय, बाबू कॅमेऱ्यात येतोय.
फॉलो करा नितीन कांबळे.
To you, happy birthday to you, happy birthday. कोणचा बर्थडे? ए, चॉकलेट मला पाहिजे.
अरे माचीस पाहिजे.
घेतलीच नाही ना.
पडतोस ना रे तू.
लावते कशाला म्हणाय?
दे मला, घरी राहू दे.
असं नाही, उद्या पण कापणार आहेत.
हा, मग उद्या आली राहावा.
अरे, 19 रुपयाचा रिचार्ज नाही म्हणा, ब्लॉक करतो.
हा ना.
ब्लॉक करतो. 19चा रिचार्ज ना मारला वहिनीचा तर.
कोण हा का?
हा ना.
तू का पोरगी ना रे?
एक काप लवकर, एक काप लवकर.
बोलताला बोलता.
ए, थांब थांब, व्हिडिओ घेऊ दे मस्त. हा हा. Day to you, happy birthday to you, happy birthday dear Sarthak. वा वा वा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. खादाड, याला खादाड बोलतात, याला खादाड बोलतात. तो बघ माझा नवरा कसा केक. घ्या लवकर.
अरे, त्याला केक पण नाही भरवला. शी, याच्यावर पूर्ण स्प्रे.
घे बघ. सो आता वाजले 1:15 आणि आमची ट्रेन गेले. सो आम्ही चाललोय चलते चलते, पायी पायी. हा हा, मला वाटलं बोलता ते भाऊ नेऊ का तुला, तुला चालता येते का?
आम्ही चालत चालत चाललोय गाईस. उद्या उठणार नाही गाईस. घसा.
अजून डेकोरेशन.
काय हे बघा, नागपूरची दीक्षाभूमी. अय, जिजूंनी घेतला. तेरे लिए कुछ भी.
तुला जरा चप्पल हातात घे बोलली, नाही बोललीस ना. आता बघ, फक्त बघत आता बघ. तू बघ, तू फक्त आता ऐक, काहीच बोल नको. हजबंड, हजबंड, जरा चप्पल हातात पकड, पाय दुखतात, चप्पलीने घालू. बोलला का एक शब्द तरी? काय बोलला का माझा नवरा? त्याला जीव बोलतात. हिला बोलली घे तर नाही नाही नाही, जराशी घेऊन गेली फक्त, लगेच घेतला का नाही? जीव आहे माझ्या नवऱ्याचा माझ्यात.
आता काय करणार?
टाकल पण सांगू नको असतं. बघ, बघतोय आता जाईल का किती घे. त्या बघ, चप्पल उघडून ठेवली. ए, उलटी चप्पल करून ठेवले, नाही मागणार.
खाली घेतला तर नाही दिसणार.
घोषणा द्या, चला ब्लॉग एंड करते. विजय असो, विजय असो. तर जय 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 भीम बोला. जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय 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 जय.
जय भीम वाले, जय भीम वाले. जय भीम. सो याच ठिकाणी हा ब्लॉग करतो आपण एंड. उद्याचा ब्लॉग हा नवीन पार्ट मध्ये येईल, 14 एप्रिलचा सकाळचा. हा 13 एप्रिल नंतर रात्रीचा होता. सो तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा and don't forget to click on bell icon to get my video, all video notification. Bye bye.